डॉक्टर रमेश शिंदे यांच्या माध्यमातून साखळी उपोषण सध्या सुरू होतं. उपोषणाचं जे काही महत्त्वाचं कारण होतं म्हणजे शेतकऱ्यांना आता ओला दुष्काळ पाहिजेत, त्याचबरोबर शेतकऱ्यांची कर्जमाफी पाहिजेत. अनेक शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे, जनावरांचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे, जीवितहानी सुद्धा मोठ्या प्रमाणात झालेली आहे आणि शेतकरी आता पूर्णपणे उद्ध्वस्त झालेला आहे. कारण तर त्या शेतकऱ्यांकडे जी काही जमीन होती त्या जमिनीतली माती सुद्धा राहिली नाही. अशातच जे काही शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भात आज 7 दिवस झालं उपोषण होतं आणि ते शेवटचा आज म्हणजे 7व्या दिवसाचा शेवट होता. आज काही गोष्टी मान्य करण्यात आलेल्या आहे, म्हणजे त्यामध्ये कयाधू नदीचा सुद्धा प्रश्न होता आणि शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भात, नुकसान भरपाईच्या संदर्भात काय सांगसाल डॉक्टर साहेब?
या ठिकाणी पाहिलं असेल माझं उपोषणच होतं, ओला दुष्काळ जाहीर करा आणि तुमचं बंधारा रद्द करा. या ठिकाणी पाहिलं असेल शासनाचं इथला नाकर्तेपण आहे. या ठिकाणी यांनी याचा कळस केलेला आहे आणि हा कळस निश्चितच यांचा कळस यांचा आम्ही पायाखाली घालणार आहे. कारण जर पाहिलं असेल आज माझा शेतकरी पूर्णतः जमिनीवर आला आहे, भीक मागायची वेळ आली आणि आम्ही भीक मागत नाही, आम्ही आमच्या हक्काचं मागतो. कारण हे शासन तुमच्या GST म्हणून चालतंय, याची GST आम्ही आमचं घरी जर कोलगेट खरेदी केला असेल, ब्रश खरेदी केला असेल, तेल खरेदी केला असेल, जे काय आम्ही कपडा खरेदी करतो याची सुद्धा आम्ही GST भरतो, हे आमचं आहे. या शासनानं आतापर्यंत आमच्या खिशातून आम्हाला त्यांचं दिलं तर काहीच नाही, पण आमच्या खिशातून त्यांनी हजारो रुपये काढलेत आणि आमची ते द्या म्हणतो. यामुळे निश्चित पाहिलं असेल तुम्हाला यांनी तात्काळ या ठिकाणचा कर्जमाफी तात्काळ देण्यात यावी. या ठिकाणी हिंगोली जिल्हा तात्काळ हे करावा, नाहीतर उद्यापासून मी माझं आता माझी तब्येत पाहिल्यास मी डॉक्टर मला सांगल्यानंतर निश्चित मी उद्यापासून रोडवर उतरणार नाही, यांना सळोका बळकून सोडणार आहे. या ठिकाणचे आमदार असतील सत्तेमधले, या ठिकाणचा तुम्ही कुठले सत्तेमधले कोणी असतील, पालकमंत्री असेल, त्याला हिंगोली जिल्ह्यात हिंडू देणार नाही. कारण पाहिलं असेल तर आमच्या आधी तुम्ही पाहता तुम्ही शक्तीपीठ असेल, या शक्तीपीठाचे पैसे कॅन्सल करा. 950 कोटीचा बंधारा मंजूर केला, हा बंधारा स्थगित करा, कारण नियमबाह्य बंधारा आहे. पण आधी आमच्या शेतकऱ्यांची कर्जमाफी करा, आधी आमच्या शेतकऱ्यांना ओला दुष्काळ जाहीर करा, हे निश्चित तुमच्या माध्यमातून सांगू शकतो. नसता पुढील आंदोलन आमचे एवढे उग्र असतील यांना पळता भुई कमी होईल, आम्ही हे माध्यमातून सांगू इच्छितो.
मी तुम्हाला एक सांगू इच्छितो की अजितदादा पवार म्हणतात की शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याकरता पैसे उपलब्ध नाहीत आणि मुख्यमंत्री फडणवीस साहेब सुद्धा म्हणतात की सध्या कर्जमाफीसाठी योग्य वेळ आली नाहीत. या संदर्भात काय सांगता?
या ठिकाणी मी तर म्हणतो यांना जर उपलब्ध नाहीत त्यांनी हे गोष्टी करायलेत, हे सत्तेला हपापलेले माणसं आहेत. कारण पाहिलं असेल तुम्ही हे दोघेही बी मागच्या तुम्ही पाहिलं असेल सकाळी 4 वाजता शपथ घेतात अंधारात, हे चोट्टे आहेत खरं पाहिलं तर. आणि यांनी चोट्टे ही सत्ता मतपेटीतून मतपेटी चोरून शेतकऱ्याचे माणसं मत चोरून हे सत्तेवर आले आहेत. हे काय हे बेमान सर्व ही बेमान जात सर्व बेमान राहणारे यांना आम्ही दाखवू. निश्चित यांनी एक तर खुर्ची सोडावं, नाहीतर तुम्हाला सांगतो मी आम्हाला कर्जमाफी द्यावं, यांना आम्ही सळोका बळोकर सोडून निश्चित तुम्हाला सांगू यांनी जर तात्काळ निर्णय नाही घेतला असे जर काही बोलत राहिले या ठिकाणी नेपाळ झाल्याशिवाय राहणार नाही, या ठिकाणचे शेतकऱ्या मंत्री तोडल्याशिवाय राहणार नाही. कारण पाहिलं असेल आज आम्ही तुम्हाला सांगतो नदी क्रॉस करताना पाहिलं असेल कधी तुम्ही वानेर असतात, वानेर जेव्हा क्रॉस करते जोपर्यंत त्याला झापतंय तोपर्यंत ते वानर त्या पिल्लाला जवळ घेऊन जाते. पण जेव्हा त्यावर परेशानी आता आता मीच बुडतो त्यावेळेस ते वानर त्याच्या पिल्लाला खाला पायाखाला दाबतंय, त्याचं वजन कमी करण्यासाठी पुढे जाण्यासाठी. तसं सांगतो तुम्हाला मी, माणूस कदरल्यानंतर आमचा शेतकरी कदरल्यानंतर आज पाहिलं असेल आमच्या शेतकरी एवढ्या आत्महत्या कोणाच्याच नाहीत. त्यामुळे सांगतो तुम्हाला, आम्ही तुडवल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला गांधीगिरी मार्गाने तुम्हाला हे पण धडा शिकवलं राहणार नाही. तुमचे जास्त तुमचं मला वाटते पायली भरले म्हणून तुम्ही म्हणता आम्ही देऊ शकत नाही. निश्चित शक्ती मार्ग कॅन्सल करा, कुठे कॅन्सल करा, पण तात्काळ तुम्ही आमचे पूर्ण या ठिकाणी कर्जमाफी आणि ओला दुष्काळ जाहीर करा.
बऱ्याच शेतकऱ्यांची आता पूर्णपणे जमीन उद्ध्वस्त झाली आहे. बीडचं प्रकरण असेल, त्यानंतर लातूरचं असेल, परभणी असेल, हिंगोली असेल, अनेक जिल्ह्यात शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. अक्षरशः जमिनीतली पूर्णपणे माती वाहून गेलेली आहे. आता जमीन पेरण्याकरता सुद्धा माती उपलब्ध नाही. अशातच शेतकऱ्यांच्या माध्यमातून 50,000 हेक्टरीचं मागणी केली जाते, ओला दुष्काळ जाहीर करावा अशा पद्धतीची मागणी केली जाते. याविषयी काय?
या ठिकाणी निश्चितच पाहिलं असेल तर आम्ही तुम्ही 50,000 दिले तरी हे काय ना आमचे नुसते अश्रू सुचल्यासारखं आहे. त्यामुळे तात्काळ तुम्ही प्रत्येक शेतकऱ्याला 50,000 रुपये हेक्टरी 50,000 रुपये मंजूर करा, आमचं पूर्ण कर्जमाफी करा. कारण पाहिलं असेल मी 50,000 दिले असतील, आम्ही 50,000 नाही, म्हणजे काही शेतकऱ्यांनी 1 लाख टाकले, काही 2 लाख टाकले, काही 3 लाख टाकलेत, कारण तुमच्या शेतीनुसार पैसे टाकले तर त्यामुळे 50,000 म्हणजे काय आमचं काय लय मोठं तुम्ही उपकार केले नाहीत. त्यामुळे निश्चित तुम्हाला सांगतो, तुम्ही तात्काळ मंजूर करा. निश्चित सांगतो तुम्हाला, मी उद्यापासून रोडवर उतरणार नाही. या ठिकाणचा कुठला तुमचा पांदन रस्ता असेल, हवे रस्ता असेल, कुठला रस्ता असेल, या ठिकाणी आम्ही जाम करू, यांना सळं का पळे करू सोडू. तुम्हाला किती तुमचे पोलीस फोर्स लावायचे लावा, ठीक आहे. निश्चित आत्महत्या केल्यापेक्षा एक बलिदान म्हणून या ठिकाणी निश्चित या ठिकाणी रमेश शिंदे अमर होईल असं तरी होईल. त्यामुळे तुम्हाला किती गोळ्या झाल्या, आमच्या किती गुन्हे दाखल करायचे त्यासाठी आम्ही तयार आहेत. तुम्हाला आमच्यावर काय कोणते केसेस करायचे त्यासाठी आम्ही तयार आहेत. त्यामुळे निश्चित तुम्हाला येणाऱ्या 4 दिवसामध्ये याचे इफेक्ट दिसतील. आणि तुम्हाला हिंगोली जिल्ह्यामध्ये जर तुम्ही ओला दुष्काळ जाहीर नाही केला आणि जर कर्जमाफी केली नाही तर कुठल्याही मंत्र्याला, कुठल्याही आमदाराला या सत्तेतल्या या ठिकाणी फिरू देणार नाही. आता तुम्ही खुर्च्या कला करा, हे तुम्हाला मी सांगू इच्छितो.
हे होते आपल्यासोबत डॉक्टर रमेश शिंदे. कारण तर शेतकऱ्यांचं शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. ओला दुष्काळ जाहीर केला पाहिजे आणि शेतकऱ्यांना तात्काळ कर्जमाफी दिली पाहिजे अशा पद्धतीची मागणी होती. उपोषण सुद्धा सुटलेले आहे आणि हॉस्पिटलात ते आता ॲडमिट आहेत. लोकपरिवर्तन न्यूज, हिंगोली.